ओम साईराम. आज पालखीचा पहिला दिवस. आता आम्ही शिर्डीला निघालो आहे. कुर्ल्याच्या बाउंड्रीवरची आमची पहिली आरती. ही आरतीचा व्हिडिओ आता तुमच्यासमोर दाखवत आहे. ओम साईराम. नमस्कार मंडळी, मी रीलवाले बाबा. आत्ता आज पालखी निघाली आहे, पालखी पुढे गेली, आता आम्ही निघतोय. हे आमचे सगळेच मित्र साई, हे टिके टिके भाऊ.
ओम साईराम. साई भक्त पदयात्रा मिंड मित्रमंडळ संभाजी चौक कुर्ला पश्चिम. दरवर्षीप्रमाणे यंदाही पालखीचे आगमन इथून झालेले आहे. तरी आता मी साई सर्व साई भक्त दरवर्षी जोशाप्रमाणे यावर्षी निघालेलो आहोत. तरी तत्पूर्वी सर्व साई भक्तांना शुभे खूप खूप शुभेच्छा. इथून पुढचा प्रवास सुखाचा जावो. बोला ओम साईराम.
सद्गुरु साईनाथ महाराज की
जय.
बोला शिर्डी वाले की साई बाबा की
जय. जय.
जय साईराम.
नमस्कार सांग आमचा.
साईनाथ महाराज की.
हे नमस्कार तरी सांगशील की नाही? नमस्कार सांगणार ना? नमस्कार नक्की.
नमस्कार सांगा.
इकडे इकडे इकडे.
साई बाबा की.
जय साईनाथ, जय साईनाथ, सद्गुरु साईनाथ महाराज की.
सद्गुरु साईनाथ महाराज की. ते दुःख निवारील साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खाली नाही हो, यावे लवकरी तुम्ही हसाई, तुम्हा विना आम्हा कोणी नाही.
ओम साईराम. ओम साईराम.
पाणी घे पाहिजे तर.
हो वही पहिली समोर बघा. साईराम, साईराम, साईराम. साईमयी दुपार. आता आम्ही दुपारच्या हॉल्टला आलेलो आहे. दुपारच्या हॉल्ट चार वाजले आहे. दुपारच्या हॉल्टला आहे. दुपारचा मुक्काम इकडे आहे. दुपारचा मुक्काम. आता इथे आमचं जेवण, विश्रांती होईल. बघा, पालखी पालखी इकडे थांबलेली आहे. पालखी इकडे थांबली आहे. आता इकडे दुपारचं जेवण. हा दुपारचा हॉल्ट आहे आमचा. इथे विश्रांती. साईराम. दुपारच्या हॉटला दमलेले आहेत, बसले आहेत.
आता थोड्या वेळाने आरती हो- साईमय दुपार, दुपारचा हॉल्ट आणि दुपारच्या हॉल्टची आरती चालू झालेली आहे. ओम साईराम.
पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
साईमय संध्याकाळ सात वाजताची आरती, ही आरती चालू आहे. ओम साईराम.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान रावण मूर्ती मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर मंडना, सारा सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाई सगळा, संकष्टी पावावे निर्वाई रक्षावे सुरवर वरदाना. जय देव. मोरया.
बजरंग बली की अंबे माते की बोलो जय सियाराम.
जय. जय. जय जय श्रीराम.
जय जय सियाराम.
जय जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय.
आई झवली.
परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बोल बोल शिर्डी वाले की, साई बाबा की. साईराम साईराम. साईनाथ महाराज की, बोल बोल शिर्डी वाले की, साई बाबा की. धन्यवाद. बाबा की साईनाथ महाराज की.
हे हेमंत भावान यांचे जे इथले रहिवासी आहेत ते दरवर्षीप्रमाणे आम्हाला सहकार्य करतात, तर त्यांच्या पालखीबद्दलच्या भावना व्यक्त करा तुम्ही.
दरवर्षीप्रमाणे साईबाबा आशीर्वाद देतात, असाच आशीर्वाद त्यांनी नेहमी नेहमी द्यावा अशीच अपेक्षा. आणि फक्त म्हणजे आमच्याच नाही, पूर्ण सोसायटीमध्ये भरभराट व्हावा आणि ते साई नेहमीच आमच्यासोबत आहेत आणि नेहमीच राहतील.
आणि आम
नक्कीच तुमच्या बाबा इच्छा आकांक्षा
आणि आणखीन आणि जरा वाढू आमची संख्या, संख्या वाढू दे आणखीन.
नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. बाबांकडे आम्ही हे मागणं तुमचं नक्कीच नक्कीच मागणं मागू मागू आम्ही तुमच्या बाबांकडे.
बाबांची सेवा करू, आणखीन आमची संख्या वाढू दे.
ओम साईराम.
ओम साईराम.
सद्गुरु साईनाथ महाराज की. बोल बोल शिर्डी वाले की, साई बाबा की. मुलुंडवरून पालखी निघालेली आहे. आता सरळ गावात जाईल, तिकडून फिरेल आणि नंतर आमच्या पुढच्या रात्रीच्या हॉलला हे निघेल. ओम साईराम. ठाण्यात पोचली आहे. ठाण्यातून सरळ चाललेली आहे पालखी. पालखी कलिंगड ढाब्याला थांबली. विश्रांती घेईल आता पालखी. एक अर्धा एक तास विश्रांती घेईल. हा आहे कलिंगड ढाबा समोर. हे साई भक्त विश्रांती घेत आहेत. समोर कलिंगड ढाबा, हा कलिंगड ढाबा समोर. ओम साईराम. साईराम बघा इकडे. ओम साईराम. कलिंगड ढाब्यावर विश्रांती करतायत साईराम आपले. साई माई रात्र. आता रात्रीच्या हॉलला पोहोचलो आहे. झोपाची जागा भेटली आहे. तर सगळे साई भक्त आराम करताय. थोडा वेळ आरती झाल्यानंतर जेवण जेवण चालू आहे. साई भक्त जेवणाचा आस्वाद घेत आहे, जेवताय. सर्व साई भक्त जेवताय.
साईराम.
ओम साईराम. आजच्या दिवसातला व्हिडिओ ब्लॉग इकडे मी संपवतोय. ओम साईराम.
ठीक आहे.